भारताचं नाव जगात आज मोठं होत आहे. अशा या प्रचंड देशाचे संविधान निर्माते डॉक्टर बी आर आंबेडकर उर्फ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या घटनातज्ञाला, या जागतिक कीर्तीच्या विद्वान पंडिताला, एक अर्थशास्त्रज्ञ, एक समाजशास्त्रज्ञ, इतिहास, मानवशास्त्र, घटनाशास्त्र, धर्मशास्त्र, जगातल्या विविध शास्त्रातले तज्ञ ज्यांना पंडित म्हटलं जाते, अशा त्या महापुरुष, भारताचे रत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज मला या ठिकाणी जे बोलावलं आहे ते भारताचं संविधान, घर घर संविधान, घर घर संविधान, तुमच्या माध्यमातून घराघरात जाणारे संविधान. तुम्ही ऐकणार की पप्पांना सांगणार, मम्मीला सांगणार, आपल्या आजा आजीला सांगणार संविधान काय आहे, कशासाठी संविधान आहे. कोणी सांगेल मला संविधान कोणाचे? बोला, कोण सांगेल? बोला, संविधान कोणाचे? संविधान भारताचे. संविधान कोणाचे? संविधान भारताचे आहे. हे संविधान सर्वांचे आहे. हे संविधान घरोघरी गेलं पाहिजे तुमच्या माध्यमातून, या नागरिकांच्या माध्यमातून. कारण या संविधानाला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहे. किती वर्ष झाली? पन्नास रोजी, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर आंबेडकरांनी संविधान देशाला अर्पण केले, देशाने स्वीकारले. म्हणून आपण कोणता दिवस साजरा करतो? सव्वीस नोव्हेंबरला कोणता दिवस साजरा करतो आपण? संविधान दिवस. कोणता दिवस? सव्वीस नोव्हेंबर. कारण त्या दिवशी घटना स्वीकारल्या गेली. बरं, संविधान लिहायला किती वर्ष, किती महिने, किती दिवस लागले पण सांगू शकतो मला? हात वर करा बरं. हात वर करा, बोलायचं नाही. No comment, no counting, no cheating. Okay, सांगा.
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस.
हिच्यासाठी टाळ्या वाजवा. Give big hand. काय सरनेम तुझं? हा, Goswami. In which class are you learning? कोणत्या क्लासमध्ये? सिक्स मध्ये. अजून टाळ्या.
I am proud of you. शिकल्या सवरल्या लोकांना या देशाचे संविधान लिहायला किती कालावधी लागला सांगता येत नाही. आपल्या विद्यार्थी मुलगी खूप हुशार आहे, सिक्स्थ मध्ये आहे म्हणे, आणि दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान लिहायला लागले. अतिशय शंभर टक्के अचूक उत्तर दिलेलं आहे तिने, आणि ही आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे. असं सूक्ष्म सूक्ष्म ज्ञान, वाचन असलं पाहिजे. ज्याचं वाचन चांगलं आहे ते मोठे मोठे अधिकारी बनतात. त्या सुरुवात इथून या सुबोध विद्यालयातून सुरुवात झालेली आहे. एक चांगले व्यक्तिमत्व, चांगले अधिकारी इथून बनणार आहे. तर संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वीकारले गेले, पण ते लागू केव्हा झाले कोण सांगेल? तर हात वर करा पुन्हा एकदा. हे संविधान लागू केव्हा झाले, म्हणजे अंमलबजावणी केव्हा झाली? कोणी चिटिंग करायची नाही, कोणी प्रॉम्प्टिंग करायची नाही. हात वर करा विद्यार्थ्यांकडून. कोणाच्या हात वर नाही आहे. ही ट्रॅजेडी, ही शोकांतिका आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास संविधान केव्हा लागू झाले? मी भाषण करणार नाही, मी तुमची चर्चा करणार आहे, मी तुमच्याशी हितगुज करणार आहे. हा सुंदर विषय दिला आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय घोनमोरे सरांनी. आपल्याला संविधानाची जाणीव व्हावी, संविधान आपल्याला कळावं, संविधानाचं महत्व काय आहे हे आपल्याला समजावं, घर घर संविधान कसं जाणार ते आपल्या माध्यमातून, यासाठी संधी. तर या संविधान जे लागू झाले, अंमलबजावणी सुरू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. किती वर्ष? आणि मग संविधानाचा अमृत महोत्सव. कोणता महोत्सव? अमृत. अमृत म्हणजे गोड नाही का, कधी न मरणारा. अमृत आला तो अमर झाला, कधी मरणार नाही. संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले, यशस्वीरित्या संविधानाचा प्रवास सुरू आहे. हे संविधान निर्माण कसं झालं याची या शाळेमध्ये बरीच चर्चा झाली असेल, वेगवेगळे वक्ते आले असतील. ओके, संविधान निर्मिती कशी झाली हे मी दोन मिनिटात सांगणार आहे. अगदी आकडेवारी आपल्याला माहीत असायला पाहिजे. काही काही आकडे हे परफेक्ट असायला पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी आपल्याला जर माहीत असल्या तर आपण नक्कीच आपल्या लाईफमध्ये अजून संविधानाचा अभ्यास करणार आहात. इंग्रजांना हा देश सोडून जायचा होता, इंग्रजांचं संविधान कॅन्सल करायचं होतं आणि या देशाला जे स्वातंत्र्य मिळालं त्या स्वतंत्र भारताची घटना, त्याला म्हणतात संविधान, the constitution of India.
The Constitution of India, भारताचे संविधान, भारतीय संविधान नाही, इंडियन कॉन्स्टिट्यूशन नाहीये, the constitution of India, भारताचे संविधान आहे. तर हे संविधान निर्माण करण्यासाठी इंग्रजांनी या देशामध्ये एक निवडणूक घेतली. संविधान समिती बनवायला, घटना समिती बनवायला, एक कमिटी बनवण्यासाठी इलेक्शन झाले. इलेक्शन झाले, पूर्ण भारत देशभर इलेक्शन झाले संविधान समितीवर निवडून जाण्यासाठी.